नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Monabai कन्या शाळेच्या दृष्टीहीन विद्यार्थिनीला धनुर्विद्या स्पर्धेत मिळाले कांस्य पदक. दिग्रसचे नाव धनुर्विद्यामध्ये पोहोचवले Blind तन्वी इंगळेने संपूर्ण देशात. पंजाब पाटियाला येथे झालेल्या सातव्या पॅरा आर्चरी राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत मोनाबाई कन्या शाळेची वर्ग दहावीची विद्यार्थिनी तन्वी प्रवीण इंगळे हिने कांस्य पदक पटकाविले आहे. विशेष म्हणजे तन्वी ही Blind असून डोळ्याला पट्टी बांधून तिने हे धनुर्विद्येमध्ये यश मिळवले आहे. वडील प्रवीण इंगळे हे दुकानामध्ये नोकर म्हणून काम करतात, तर आई गृहिणी आहे. घरची अत्यंत गरीब परिस्थिती असताना धनुर्विद्येसोबतच शिक्षणावर लक्ष केंद्रित करून तन्वीने हे यश प्राप्त केले आहे. Digras येथील लक्षवेध धनुर्विद्या क्रीडा अकादमीमध्ये ती दैनंदिन सराव करीत आहे. दिग्रसच्या क्रीडा क्षेत्रामध्ये तन्वीचे अभिनंदन होत आहे.
माझे नाव तन्वी प्रवीण इंगळे आहे. मी मोनाबाई कन्या शाळेची वर्ग दहाव्या अ ची विद्यार्थिनी आहे. सव्वीस जानेवारीला पंजाब पटियाला येथे सातवी पॅरा आर्चेरी धनुर्विद्या स्पर्धा, व्हिज्युअली इम्पेअर्ड Blind स्पर्धा ही एक फेब्रुवारीला झालेली. त्यामध्ये माझा भारतातून तिसरा क्रमांक आलेला आहे. मी एक Blind Archer आहे, इंडियाची फर्स्ट Blind Archer. यामध्ये माझ्या सरांचा मोलाचा वाटा आहे. माझ्या सरांनी मला खूप चांगले मार्गदर्शन दिले आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी आज इथपर्यंत आलेली आहे. Blind Blind नावाचं असं कुठलंही क्षेत्र धनुर्विद्यामध्ये नव्हतं, बट माझ्या सरांनी माझ्यासाठी फार प्रयत्न आणि अथक परिश्रमाने त्यांनी मला समोर आणलेलं आहे. आज मी हातात धनुष धनुष्य आणि बाण घेऊन शूट करेल इतकं कॅपेबल त्यांनी मला बनवलेलं आहे. सो मी त्यांची ऋणी आहे. मी त्यांचे आभारही मानत नाही आणि धन्यवादही मानत नाही. आभार या शब्दात भार आहे आणि धन्यवाद या शब्दात वाद आहे, म्हणून मी त्यांची ऋणी आहे. माझे सर माझ्या सरांचे नाव सु श्री सुरेंद्र राठोड सर आहे.
या या यशाचं श्रेय तू कोणाकोणाला देशील?
या यशाचं श्रेय मी सर्वप्रथम माझ्या कोचला देणार.
नाव सांग.
माझे कोच श्री सुरेंद्र राठोड सर, माझे पॅरेंट्स, नातेवाईक, रिलेटिव्ज आणि माझ्या शाळे म्हणजे माझी शाळा यांनी पण मला फार सपोर्ट केला आहे. माझ्या शाळेवाल्यांनी पण मला फार सपोर्ट केलेला आहे.
बरं, यानंतर तू तुझं जे शिक्षण सुरू आहे त्या शिक्षण क्षेत्राला महत्त्व देशील की या धनुर्विद्येला महत्त्व देशील?
मी दोन्ही याच्या दोन्ही क्षेत्रात चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न करेल.
आणि पुढचा एम काय आहे तुझा?
माझा पुढचा एम आहे की मला सरांसाठी सरांसाठी आणि इंडियासाठी गोल्ड आणायचं आहे आणि ते मी आणणारच, इतका कॉन्फिडंटली मी सांगू शकते.
म्हणजे ऑलिम्पिकमध्ये या गोल्ड घ्या घ्यायचा आहे का तुला?
हां, ऑलिम्पिक आणि इंटरनॅशनलला. माझा फर्स्ट गोल हे इंटरनॅशनल आहे.